Instagram वापरताना रील पाहता, पण अचानक तुमच्या फीडमध्ये विचित्र, हिंसक आणि धक्कादायक व्हिडिओ दिसायला लागले असतील, तर घाबरू नका, कारण तुम्ही एकटेच नाही. संपूर्ण जगभरात Instagramच्या युजर्सच्या फीडमध्ये हा अजब प्रकार सुरू आहे. गडबड काय आहे? हा बग आहे का, की Instagramच्या अल्गोरिदममध्ये काहीतरी मोठा बदल झाला आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हे थांबू शकता का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या विषयावर संपूर्ण माहिती घेऊयात. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही बघत आहात DeTaali. Instagram हा एक लोकप्रिय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, जो आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि अल्गोरिदमच्या मदतीने आपल्या युजर्सना त्यांच्या आवडीनिवडीनुसार कंटेंट दाखवतो. हा अल्गोरिदम युजर्सच्या लाईक, कमेंट्स, शेअर्स आणि वॉच टाईम यावर डिपेंड असतो. पण जर ही कंट्रोल प्रणाली बिघडली तर चुकीचा कंटेंट मोठ्या प्रमाणावर सुचवले जातात. जर एखादा युजर विशिष्ट प्रकारचे पोस्ट वारंवार बघत असेल किंवा वारंवार प्रतिक्रिया देत असेल, तर अल्गोरिदम त्यासारखे आणखीन कंटेंट त्यांना सुचवतो. Instagram आपल्या फीड आणि रील्समध्ये दिसणारा कंटेंट सेन्सिटिव्ह कंटेंट कंट्रोल आणि इतर फिल्टर्सच्या मदतीने नियंत्रित करत असतो. म्हणजेच अश्लील, हिंसक आणि किंवा त्रासदायक कंटेंट आपोआप फिल्टर होतात. अनेक लोकांना रिस्ट्रिक्टेड कंटेंट, अपघाताचे व्हिडिओ, हिंसक व्हिडिओ वारंवार दिसत आहेत. विशेष म्हणजे सेन्सिटिव्ह कंटेंट कंट्रोल ऑन असूनही पोस्ट सुचवल्या जात आहेत. काही वापरकर्त्यांनी यामागे Instagramच्या अल्गोरिदममध्ये बिघाड झाल्याचा संशय आहे. कधीकधी जुन्या व्हर्जनमध्ये समस्या असते, त्यामुळे नवीन अपडेट मिळताच ते इन्स्टॉल करा. या समस्येमुळे अनेक युजर्स संतप्त झाले असून त्यांनी सोशल मीडियावर याबाबत तक्रार नोंदवली आहे. यामागचे संभाव्य कारण काय असू शकते? या संदर्भात Instagram किंवा त्याची पॅरेंट्स कंपनी मेटाकडून अद्याप कोणत्याही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. पण काही तज्ज्ञांच्या मते यामागे काही कारणे असू शकतात, ते पुढीलप्रमाणे. Instagramच्या अल्गोरिदममध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे चुकीचा कंटेंट वापरकर्त्यांपर्यंत सुचवला जात असण्याची शक्यता वर्तवली आहे. व्होकल मीडियानुसार Instagramचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स पोस्ट स्कॅन करून त्यातील संवेदनशील कंटेंट ओळखतो आणि त्याची रीच मर्यादित करतो. जर ही सिस्टम योग्यरित्या काम करत नसेल, त्यामुळे असे पोस्ट मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचत असावेत. अलीकडील अपडेटमुळे काही प्रकारच्या पोस्टची रीच वाढली असावी, ज्यामुळे हिंसक कंटेंट अचानक अधिक लोकांपर्यंत पोहोचला असावा. कधीकधी विशिष्ट प्रकारचे व्हिडिओ अचानक लोकप्रिय होतात आणि त्यांना अनेक लोक प्रतिक्रिया देतात, त्यामुळे अल्गोरिदम त्यांना ट्रेंडिंग समजून मोठ्या प्रमाणावर सुचवतो. आता याला उपाय काय? अशा पोस्टला रिपोर्ट करून Instagramला कळवा. तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन सेन्सिटिव्ह कंटेंट कंट्रोल रिसेट करा. चुकीच्या कंटेंट कमी करण्यासाठी तुमच्या रील्स आणि एक्सप्लोर फीडवरील अनावश्यक पोस्टला not interested असे मार्क करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या DeTaali या चॅनलला सबस्क्राईब करा.